अहिल्यानगर पक्षाने मोफत डोळे तपासणी व चष्मे वाटप शिबिराचं आयोजन केलं होतं परंतु संत भगवान बाबा मंदिर ट्रस्टींना न विचारता या मंदिराच्या प्रांगणामध्ये या राजकीय पक्षाने मोफत शिबिराचं आयोजन केलं होतं त्यावेळी मंदिर ट्रस्टी व परिसरातील समाज बांधवांनी या ठिकाणी शिबिर करू नये मंदिराच्या प्रणांगणाने कोणताही राजकीय कार्यक्रम होत नाही आपण दुसऱ्या ठिकाणी आपला कार्यक्रम करावा असे या राजकीय पक्षाच्या नेत्यांना सांगितलं तरी देखील स्टंटबाजी म्हणून या राजकीय पक्षातील एका नेत्याने त्यांच्या फेसबुक लाईव्हद्वारे द्वारे विनाकारण संत भगवान बाबाच्या मंदिराबद्दल चुकीची माहिती देत व्हिडिओ लाईव्ह केल्याने तेथील समाज बांधव संतप्त झाले व त्यांनी त्या आलेल्या राजकीय नेत्यांना मंदिर परिसरातून पळून लावले त्यावर स्थानिक समाजबांधवांनी बोलताना येणाऱ्या काळामध्ये मोठे आंदोलन करू असं ठणकावून सांगितलं विश्वस्त मंडळ या ठिकाणी आज तुमच्या माध्यमातून सर्व समाजाला आणि सगळ्या शहराला सांगू इच्छितो का या ठिकाणी आज सकाळी अशी घटना घडली की कुठलीही माहिती नसताना कुठेही कोणाला विश्वासात न घेता काही पक्षाच्या कार्यकर्त्यांनी येऊन फ्लेक्स लावले भिंतीला भिंतीवरून उड्या मारून गेट बंद असताना कारण आमच्या मंदिराचं गेट हे सकाळी साडे नऊ दहाला आम्ही बंद करतो पूजा पार झाल्याच्या नंतर आत आतमध्ये कुत्रे वगैरे काही प्राणी जाऊ नये घाण करू नये यासाठी परंतु काही लोकांनी येऊन गेट वरून जाऊन त्याचे फ्लेक, फ्लेक्स फ्लेक्स लावले न विचारता न विश्वासात घेता कुठला कार्यक्रम आहे हे माहीत नसताना स्थानिक लोकांना कुठली माहिती नसताना तो कार्यक्रम घेण्याचा प्रयत्न केला आणि आमच्या मंदिराला बदनाम करण्याचा प्रयत्न केला त्याचं कुलूप लावलेला दाखवलं आम्ही उद्या पण दाखवू शकतो का सकाळी साडे नऊ झाला आमच्या मंदिराची गेट बंद असतात आणि त्यांनी त्या जागेचा वापर गैरवापर करण्यासाठी आमच्या मंदिराला बदनाम करून आमच्या परिसराला आमच्या देवाला बदनाम करून त्यांचा स्वार्थ साधण्यासाठी राजकारण करण्यासाठी या जागेचा वापर करण्याचा प्रयत्न केला होता परंतु आमच्या स्थानिकाला कोणाला विश्वासात न घेतल्यामुळे आम्ही तो कार्यक्रम या ठिकाणी होऊन दिलेला नाहीये त्यांनी जो गैरसमज केलेला आहे किंवा जी चुकीची बातमी दिलेली आहे ती शंभर टक्के चुकीची आहे कारण आम्ही या ठिकाणी जे विश्वस्त आहोत हे मंदिर आहे हे समोर मंदिर आहे हे समोर गेट आहे आता पण बंद आहे आता आमच्याकडे चहावी आम्ही आता उघडू शकतो ना परंतु आम्ही ते गेट उघडत नाही हे सगळं चुकीच्या पद्धतीने मांडलेलं आहे तरी यांनी या घटनेची सर्वांनी व्यवस्थित दखल घेऊन याचा कुठलाही राजकीय वापर होणार नाही याची काळजी घ्यावी आम्ही कोणालाही याचा राजकीय वापर करून देणार नाही संत भगवान बाबा हे स्थान असे की महाराष्ट्रातील सगळ्या जाती धर्माला घेऊन बरोबर चालणार आहे देवस्थाने परंतु आज या ठिकाणी काही विकृत लोकांनी गेट बंद असताना स्वतःच्या स्वार्थासाठी स्वतःच्या प्रसिद्धीसाठी या भिंतीवरून उड्या मारल्या आता भिंतीन उड्या मारल्या म्हणजे माकर सहा झाले ते आणि याच्यावरून उड्या मारून त्यांनी त्या ठिकाणी फ्लेक्स लावले त्यांना एवढं बी समजत नाही मंदिर बंद आहे भिंतीवर उड्या कशा ते मारू आपण तरी त्या ते माकर उड्या मारू आतमध्ये गेले आणि त्या त्यांनी फ्लेक्स लावले हे एकदम म्हणजे चुकीचं झालेले आणि संत भगवान बाबाचं मंदिर म्हणजे पवित्र स्थान आहे अशा ठिकाणी उड्या मारतात राजकारण करतात आणि वर बातम्या लावतात स्वतःच्या स्वार्थासाठी आमदार आणि स्वप्न बघतात हे शक्य आहे का असे करून कुठे आमदार होता येतं का तरी मी सर्व अंजारी समाजाच्या वतीनं त्यांचा या ठिकाणी जाहीर निषेध करतो आणि जरी इथून पुढे असे कोणते भगवान बाबाच्या मंदिरामध्ये त्या ठिकाणच्या स्थानिक नागरिकाला विश्वासात नाही घेतात जर काही कार्यक्रम घेतले तर आम्ही या नगर जिल्ह्यातला सर्व समाज एकत्र येऊन त्यांचा निषेध करू असं या ठिकाणी आपल्याला आवाहन करतो आणि जाहीर करतो